जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमात मी राजेंद्र हुंजे तुमचं स्वागत करतो. करिअरच्या बाबतीमध्ये आपण विचार करत असताना वेगवेगळ्या क्षेत्रात कसं जायचं किंवा विद्यार्थी 10वी 12वी पास झाल्यानंतर त्यांना पुढे करिअरच्या मार्गदर्शनासाठी वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या लोकांकडनं ऐकाव्या लागतात किंवा त्यानुसार त्यांची पावलं उचलावी लागतात. आज असाच एक विषय आपण विद्यार्थ्यांकरता घेऊन आलेलो आहोत आणि याच्यामध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ अर्थात MTDC म्हणून आपण पटकन त्या शब्दाच्या जवळ जातो, पण महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळामध्ये अनेक गोष्टी आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. किंबहुना तुम्ही या क्षेत्रात येऊन आपल्या करिअरची निवड करून वेगळा मार्ग देखील चोखाळू शकता आणि त्याच्यानुसार तुमचं करिअर देखील घडवू शकता. या सगळ्याबद्दलची माहिती तुम्हाला करून देण्यासाठी आज आम्ही या कार्यक्रमात आमंत्रित केलं आहे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक श्री चंद्रशेखर जयस्वाल सर. सर, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सरांकडनं आज आपण या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या गोष्टींविषयी किंवा याच्यात तुम्हाला करिअर म्हणून निवडायचं असेल तर कोणते आस्पेक्ट्स असतील, कोणते पर्याय तुमच्यासमोर उपलब्ध असू शकतात आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या करिअरची निवड कशी करू शकता हे जाणून घेणार आहोत. सर, मला पहिलाच प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, आता याच्यातलं विकास आणि पर्यटन या दोन गोष्टी जरी आपण पकडल्या तर करिअरची मोठी संधी कोणालाही या क्षेत्रामध्ये असू शकते आणि रोजगाराची निर्मिती मग याच्यामध्ये कोणत्या प्रकारे होऊ शकते आणि आपण त्याचा पर्याय म्हणून कसा विचार करू शकतो?
की महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ MTDC मार्फत विविध उपाहारगृह, विविध पर्यटक निवास, सहली, महिला संचलित पर्यटक निवास, जल पर्यटन, कलाग्राम, विविध अभ्यागत केंद्रे हे चालवले जातात.
बरोबर, बरं
आणि साहजिकच आहेत की आपल्याकडं पर्यटनामध्ये राईट डायरेक्ट जॉब्स आणि इनडायरेक्ट जॉब्स असतात.
बरं.
तर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडं स्वतःहून आमच्या भूमिपुत्र स्ट्रॅटेजी जी आम्ही अंमलात आणलेली आहे त्या अंतर्गत एखादा पर्यटक निवास, जसं की आपण उदाहरणतः माळशेज घाट घेऊया, तर माळशेज घाटला ती ग्रामीण भागातली जी लोकं आहेत त्यांनाच घेऊन आम्ही त्यांना नोकरीची संधी दिलेली आहे, रोजगाराची संधी दिलेली आहे. त्यामुळं आमच्याकडं काही अटी व शर्ती असतातच की ज्याप्रमाणे 10वी पास असणं गरजेचं आहे, शालांत परीक्षेत चांगले गुण घेऊन उत्तीर्ण असायला पाहिजे, 12वी परीक्षेत चांगले गुण असायलाच पाहिजे. त्या व्यतिरिक्त आम्ही हे पण बघतो की जर त्या व्यक्तीला जर अनुभव असेल आणि त्याला कामात आपण घेऊ शकतो तर अशी स्कूल ड्रॉपआउट्स पण विद्यार्थी आहेत आमच्याकडं त्यांना पण आम्ही त्यांचं करिअर घडवलं आहे. तर एकंदरीत महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडे tour guides, right, tour operators, booking agents, reservation agents, right, निवास व्यवस्थापक, राईट, टूर मॅनेजर्स,
बरं. बरोबर. बरोबर.
त्यानंतर front office executives, front office managers, food प्रोडक्शनमध्ये chef, commis chef, right, head cook, cooks, right, helpers, waiters, stewards, right, इत्यादी असे बरेच, राईट, रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत.
अच्छा. हं, हं. हं, हं. बरोबर आहे. म्हणजे इतके सारे रोजगार आपल्या ह्याच्याकडे येऊ शकतात, पण विद्यार्थ्यांना तुम्ही बघितलं की आत्ता एन नंबर ऑफ ऑप्शन्स ज्याला आपण म्हणूया की खूप सारे पर्याय तुमच्यासमोर आहेत की बाबा मला इतके मार्क नाहीच पडले, मी फक्त पास झालो तर मला फक्त त्याच्यामध्ये निराश होऊन चालणार नाही आहे. तर तुमच्यासाठीची अशी वेगवेगळी दालनं उपलब्ध आहेत. आणि जसं सर म्हणाले की तुम्ही शाळा सोडली असेल मधून, पण तुमच्याकडं काहीतरी करण्याची उमेद असेल तर त्यांना देखील इथे वेगळी संधी पर्यटनाच्या माध्यमातून किंवा या क्षेत्रात उपलब्ध होऊ शकते. पण सर, विद्यार्थ्यांनी करिअर म्हणून याचा विचार करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की याच्यात उतरायचं आहे मला?
सर, माझ्या मते हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे तुम्ही. पर्यटनामध्ये ज्या आपल्या करिअर संबंधी संधी आहेत, माझ्या मते आता आज महाराष्ट्र राज्यात आणि एकंदरीत भारतात ज्या प्रकारे उपलब्ध आहेत, कोणत्याही जवळच्या देशामध्ये किंवा दुसऱ्या राज्यांमध्ये पण उपलब्ध नाही आहे, राईट.
हां. हं, हं.
महाराष्ट्रामध्ये जे आहेत आणि एकंदरीत मी भारताबद्दल पण बोलतो आहे, पण महाराष्ट्रात खास करून आपण बोलणार आहोत, तर आज आपल्याकडं पदव्युत्तर शिक्षण, राईट, पदवी शिक्षण, पदविका शिक्षण, त्या व्यतिरिक्त स्किल बेस्ड ट्रेनिंग हे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे.
होय. हं. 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 बरोबर.
प्रत्येक शहरात, मी तर म्हणेल प्रत्येक शहरात नाही, प्रत्येक गावात आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे प्रत्येक गावात इन the sense तहसील प्लेसमध्ये एखादा छोटासा तालुका स्थळ आहे त्या ठिकाणी पण हे उपलब्ध आहेत.
बरोबर.
उदाहरण तर पदव्युत्तर शिक्षण तर masters degree in tourism, masters degree in hotel management आज आपल्या चारही मोठ्या शहरात उपलब्ध आहेत. त्या व्यतिरिक्त नाशिक, राईट, अमरावती या शहरात पण उपलब्ध आहेत.
बरोबर.
त्यानंतर आपल्याकडे पदवी अभ्यासक्रम हा मुंबईमध्ये तर त्याची याची रेलचेल सुरू आहे. आपल्याकडे जेवढे कॉलेजेस मुंबईमध्ये आहेत किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत, नागपूर, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, जळगावमध्ये, त्या ठिकाणी पदवी अभ्यासक्रम बी वॉक टुरिझम हा अत्यंत प्रचलित असा हा कार्यक्रम म्हणजे पदवी कार्यक्रम आहे आणि असंख्य मुलांनी तो चूज केलेला आहे.
बरं. बरं.
त्या व्यतिरिक्त हॉटेल मॅनेजमेंटचे जे कॉलेजेस आहेत आपल्याकडं ते आहेत. तर एकंदरीत या प्रकारे ही स्थिती आहे.
पण सर, आत्ता जसं तुम्ही पर्यटनासंदर्भातले वेगवेगळे अभ्यासक्रम सुचवले किंवा हॉटेल मॅनेजमेंटचे काही अभ्यासक्रम त्याच्यामध्ये समाविष्ट असतील, तर विद्यार्थ्यांना याच्यात प्रवेश घ्यायचा असेल तर कोणती प्रक्रिया त्यांना पूर्ण करायला लागेल?
माझी सर्वांना विनंती आहे की काही गोष्टी आपल्या नजरेतून निघून जातात आणि त्यातला एक भाग म्हणून National Council of Hotel Management आणि कॅटरिंग टेक्नॉलॉजी ही जी संस्था आहे, सध्या ही संस्था नोएडा दिल्ली इथे आहे.
बरोबर. बर बर
त्या अंतर्गत त्यांची साधारणतः 40 विविध कॉलेजेस आहेत, 40पेक्षा जास्त कॉलेजेस होत आहेत.
बर
आणि त्याचाच एक अंग म्हणून पर्यटन विभागाच्या अंतर्गत एक institute of hotel management Solapur पण आहे.
बर
तर या National Council of Hotel Management and Catering टेक्नॉलॉजीची साधारणतः डिसेंबर ते जानेवारी फेब्रुवारी या महिन्यात एक जाहिरात येत असते, राईट, सर्व दैनिकांमध्ये किंवा ज्या तरुणांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांचं बारावी ज्यांनी पास केलेली आहे आणि 50% गुण आहेत त्यांना बारावीमध्ये, अशांनी या JEE Joint Entrance Examination of Hotel मॅनेजमेंटमध्ये आपलं म्हणजे आवेदनपत्र किंवा ॲप्लाय करणं गरजेचं आहे.
हां बर बर
आणि हा एक shortcut and best way to career आहे माझ्या मते, कारण याच्यातून तुम्हाला IIHM Delhi, IIHM Mumbai, right, अत्यंत गाजलेलं आहे IIHM Mumbai, त्यानंतर IIHM Goa, IIHM Chennai, IIHM Thiruvananthapuram, IIHM Kovalam, IIHM Bhopal, IIHM Gwalior, Rohtak आणि IIHM Solapur.
बर हो
आपल्याकडे आता राज्यात 2 झालेले आहेत IIHM, तर 40पेक्षा जास्त आहेत.
बर
एक तर केंद्राकडून डायरेक्टली चालवत जे सुरू आहेत ते साधारणतः 28 कॉलेजेस आहेत, त्या व्यतिरिक्त स्टेट ॲफिलिएटेड कॉलेजेस आहेत आणि स्टेट IHMs आहेत.
बर
आणि इथं जवाहरलाल नेहरू विद्यापीठ नवी दिल्ली त्यांच्यामार्फत पदवी दिली जाते.
बर बर
आणि प्रत्येक कॉलेजला, तुम्ही सोलापूरला असू द्या किंवा कोवलमला असू द्या, तर त्यांच्यामार्फत. या अंतर्गत जी मुलं, जी तरुण ते 3 वर्षाचा कार्यक्रम करतात त्यांना अवश्य संधी मिळतेच. कुठं ना कुठं त्यांना एअरलाईन्समध्ये, हॉटेल्समध्ये, राईट, बँकवेट्समध्ये, PRमध्ये या गोष्टींमध्ये त्यांना संधी मिळतच असते.
बिलकुल. म्हणजे करिअर म्हणून विचार केला तर तुम्हाला वेगवेगळे मार्ग निश्चितपणे पुढे खुले आहेत. पण सर, याच्यामध्ये एक आपण असं बघतो की कुशल मनुष्यबळ, ज्याला आपण स्किल लेबर म्हणतो, की हे तयार करण्याची जी एक क्षमता प्रत्येक ह्याच्यामध्ये असते, प्रत्येक कोर्समध्ये असते, तर त्या ह्याच्यामध्ये ती कुशल मनुष्यबळ निर्मिती करण्याकरता म्हणून आपण कशी प्रोसेस राबवतो याच्यात?
सर, कुशल मनुष्यबळ निर्मिती करण्यासाठी एक तर हॉस्पिटॅलिटीमध्ये किंवा आदरातिथ्यामध्ये आपलं अत्यंत महत्त्वाचा रोल कसं असतं की ज्या लोकांना ते काम येतं आहे त्या लोकांना संधी मिळते.
बरोबर. हो.
आपल्याकडं पदवी असेल, पदव्युत्तर एखादा कार्यक्रम असेल, पण ज्या स्किल्स नसतील तर कौशल्य निर्मितीसाठी आम्ही जो जनरली हे करतो, राईट, कार्यक्रम राबवतो, त्यात अंतर्गत आपले विविध कौशल्य कार्यक्रम आहेतच, राईट, स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम्स आहेत.
हां.
हुनर से रोजगार नावाचा एक कार्यक्रम आहे, राईट, तो अत्यंत महत्त्वाचा आहे.
हो हो. बरोबर.
आणि हुनर से रोजगार कार्यक्रमामध्ये स्किल सर्टिफिकेशन बेसिक लेवलवर, राईट, होत असते.
बरोबर.
ग्रामीण भागातली जी मुलं आहेत ज्यांना विविध करिअरच्या संधी उपलब्ध नाही आहेत वगैरे, अशा लोकांनी, बऱ्याच लोकांनी 7-7 दिवसाचे कोर्सेस केले आहेत, काही लोकांनी 15 दिवसाचे कोर्सेस केले आहेत, काही लोकांनी 2 महिन्याचे क्राफ्ट्स कोर्सेस केले आहेत. तर स्किल सर्टिफिकेशन त्यामध्ये केल्यानंतर एक बेसिक लेवलवर तुमची सुरुवात होते पर्यटन क्षेत्रात. आणि पर्यटन क्षेत्रात एकदा गेल्यानंतर तो जी लॅडर आहे की जे शिडी आहे ती फार फास्ट आहे. आणि जर तुम्ही फार भरपूर मेहनत घेतली, राईट, चिकाटी दाखवली, एकाग्रता असली, तर तो व्यक्ती फार पुढे जातो पर्यटनामध्ये. आणि पर्यटनामध्ये सीमलेस आहे सर्व काही, राईट, आणि प्रचंड स्कोप आहे.
नाही, अगदी खरं आहे की पर्यटनामध्ये प्रत्येक बाबतीमध्ये स्कोप आहे, की जसं आता MTDCकडनं निवासी न्याहारी नावाचा देखील एक प्रकल्प चालवला जातो, पण याच्यातून कशी रोजगार निर्मिती होऊ शकते किंवा एखाद्याला रोजगार उपलब्ध होऊ शकतो आणि त्यात यायचं असेल मला तर माझी तयारी कशी पाहिजे की मी त्या प्रक्रियेमध्ये कसा समावेश होऊ शकतो?
आपली जी MTDCची निवास व न्याहारी योजना आहे, ज्याला बेड अँड ब्रेकफास्ट स्कीम म्हणतो आपण, आणि बरीच लोकं त्याला होमस्टे पण म्हणतात, very closer to homestay.
करेक्ट. हां.
त्याचा मुख्य उद्देश जो होता की आपल्या आपल्या रूढी परंपरा, आपलं राहणीमान, राईट, आपलं मराठमोळा राहणीमान किंवा आपल्या घरातली आणि अवतीभोवती आपल्या शहरातलं काय चाललं आहे, कल्चर, संस्कृती काय आहे, त्याची ओळख करून घेण्याची होती. आणि त्या अंतर्गत आपल्या घरात एखादा म्हणजे एक पर्यटकांसाठी काही रूम असतील किंवा म्हणजे कमाल 5 रूम आणि साधारणतः 4 बिछाने किंवा 10 बिछाने, तर त्याला आम्ही एक मान्यता देतो आणि आम्ही त्याला सर्टिफाय करतो की हे BNB जो प्रोसेस आहे ती बरोबर आहे. पण BNBमध्ये एकंदरीत जर रोजगारच्या उपलब्धी तुम्ही बघितल्या किंवा संधी बघितल्या तर रोजगार 2 प्रकारे उपलब्ध आहेत.
बरं.
एक तर त्या कुटुंबाला, राईट, आणि त्या व्यक्तीला उपलब्ध असतं, आणि दुसरं त्यांच्यावर जे डिपेंडंट आहेत, राईट, त्यांना इनडायरेक्ट जॉब्स भरपूर मिळतात.
बरं.
जसे की एखाद्या कुटुंबाला आपल्याकडं BNB आहे आणि त्याच्यासोबतच एक टॅक्सीवाला आहे, टूर गाईड आहे, राईट, एक सहल आयोजक आहेत, तो टॅक्सी ड्रायव्हर जे असेल तो त्यांना घेऊन येईल इथं, आणि सहल आयोजक जो असेल तो इथं बाकीच्या ठिकाणी घेऊन जाईल.
बरोबर.
उपाहारगृह असतील आजूबाजूला, त्या ठिकाणी जातील लोक. तर त्याच्यामुळे एक जाल आणि एक मल्टिप्लायर होतं. आणि त्या BNBमध्ये खरंच MTDCच्या BNB साधारणतः आमच्याकडे 1750च्या वर BNB झाल्या आहेत आता.
अरे वा.
आणि या अख्ख्या महाराष्ट्र राज्यात आणि कोनाकोपऱ्यात, खास करून कोकणात आणि पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर BNBला वाव आहे.
अगदी खरं आहे. कोकणाचा उल्लेख केला म्हणून त्याला जोडून एक प्रश्न विचारतो की आपल्याला जो सागरी किनारा जो 750 किलोमीटरचा लाभलेला आहे महाराष्ट्राला, तर इथे पर्यटकांचा ओढा खूप असतो, खास करून आता सुट्ट्या लागली की त्यानुसार तिकडे पर्यटक जाण्याची घाई करतात, किंबहुना महाराष्ट्रातून असतील, महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील, परदेशी पर्यटक असतील.
जी.
तर अशा ठिकाणी MTDCच्या माध्यमातून रोजगार असेल किंवा निवासी न्याहारीची सगळी जी गोष्ट तुम्ही आत्ता सांगितली, तर याच्यामध्ये स्थानिकांपासून ते तरुणाईपर्यंत याचा कनेक्ट आपल्याला कसा वाढवता येईल?
तर आम्ही अलीकडंच जे प्लॅनिंग केलेली आहे, तर आमच्याकडे जेवढे BNB आहेत त्यांच्यासाठी आमच्या व्यवस्थापकीय संचालक श्रीमती श्रद्धा जोशी शर्मा आणि आमच्या प्रधान सचिव मॅडम श्रीमती जयश्री भोज यांच्यामार्फत आम्ही आता त्यांच्या प्रोत्साहनातून मोठ्या प्रमाणावर कार्यशाळा घेतो आहे.
हां. बरं.
तर कार्यशाळा आम्ही कोणासाठी घेतो आहे? जो योजनाधारक आहे त्याच्यासाठी घेतोच आहे, पण योजनाधारकने जर दोन तीन लोकांची नावं सुचवली की हा व्यक्ती आमचा केअरटेकर आहे, हा व्यक्ती आमचा टॅक्सी ड्रायव्हर आहे, हा व्यक्ती आमचा सहल आयोजक आहे, की हा व्यक्ती आमचा गाईड आहे, तर त्यांना पण आम्ही एक ट्रेनिंग आम्ही उपलब्ध करून देणार आहोत लवकरच.
बरं. बरं.
आणि त्या अंतर्गत आम्ही कोकणापासून सुरुवात करणार आहोत हे. आणि आम्हाला कोकणामध्ये आमचे मोठ्या प्रमाणावर BNB असल्यामुळं, राईट, तो कनेक्ट, तरुणाईमधला कनेक्ट म्हणजे the young people of Konkan and MTDC हे कनेक्ट होणं इमिजिएटली शक्य आहे.
शक्य आहे. बरोबर. आणि दुसरं आता सर याच्यामध्ये खास करून जर पर्यटनामध्ये आपण गेलो तर तिथे गेल्यानंतर आपलं आदरातिथ्य कसं होतं, ज्याला हॉस्पिटॅलिटी आपण म्हणतो, तर त्या आदरातिथ्यावर येणाऱ्या पर्यटकांची पुढची भिस्त अवलंबून असते. म्हणजे किंबहुना त्याला माउथ पब्लिसिटी ज्याला आपण म्हणतो की ती होते की बाबा तिथे गेल्यानंतर खूप छान स्वागत होतं, अमुक एक गोष्ट तुम्हाला केली जाते, अमुक पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी स्वागत म्हणून काही गोष्टी दिल्या जातात. तर हे बऱ्याचदा आपण मोठमोठ्या पंचतारांकित हॉटेल्समध्ये पाहतो. पण जर स्थानिक ठिकाणी आदरातिथ्यासंदर्भात मला काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर याचा काही वेगळा कोर्स आपण डिझाईन केला आहे का?
हा जो प्रकार सुरू झाला आहे जगभरात, आपण अक्षरशः त्याच्याला दोन ओळीमध्ये ते पूर्ण सारांश दिला आहे आपण, तर याला अनुभवात्मक पर्यटन किंवा एक्सपिरियन्शियल टुरिझम आपण बोलतो.
अच्छा. बरं.
आणि खास करून आता लोक हॉटेलमध्ये राहणं पसंत करत नाही, राईट, त्यांना आवड नसते फक्त हॉटेलमध्ये जाऊन राहायची वगैरे एखाद्या ठिकाणी, राईट, निसर्गरम्य ठिकाणी किंवा त्याचं सिनिक आणि पिक्चरस्क सिरीन एरिया असेल तर त्या ठिकाणी राहायची म्हणजे त्यांना फक्त तीच आवड नसते.
हां.
त्या व्यतिरिक्त त्यांना असं वाटतं की आता आपण काहीतरी कोणत्या तरी अनुभव घ्यायला पाहिजे.
हां.
त्या अंतर्गत आपण एक्सपिरियन्शियल टुरिझम, बऱ्याच एक्सपिरियन्शियल टुरिझमची आपण, राईट, आता महाभ्रम नावाची आमची योजना आहे, त्या अंतर्गत आम्ही एक्सपिरियन्शियल टुरिझम सर्टिफाय केलं आहे.
बरं. बरं.
आता अजून आपण कोकणात जाऊया. कोकणात काताळ शिल्प आहेत.
होय.
तर काताळ शिल्प आमच्या गणपतीपुळे जो आमचा पर्यटक निवास आहे अत्यंत मोठा आणि मॅमथ स्ट्रक्चर आहे, 120 रूमचा आहे आणि एवढी मोठी प्रॉपर्टी अशी म्हणजे फार कमी लोकांना तो सौभाग्य मिळालेला आहे.
होय. मोठा आहे. बरोबर आहे.
कॉर्पोरेशन्सला अख्ख्या भारतात पर्यटन कॉर्पोरेशन्सला किंवा पर्यटन महामंडळाला एवढे मोठ्या मोठ्या प्रॉपर्टीज आहेत. आमची मोठी प्रॉपर्टी आहे आणि ती गाजलेली प्रॉपर्टी आहे, अत्यंत चांगली लोकं आहेत आमच्याकडे, ऑफिसर्स वगैरे, मॅनेजर्स वगैरे.
होय.
तर त्या गणपतीपुळ्यापासून आम्ही पर्यटकांना, म्हणजे पर्यटक न बोलता अतिथींना, आम्ही त्यांना कातळ शिल्प बघायला घेऊन जातो. आमच्याकडे हरिहरेश्वर आहे, तर हरिहरेश्वरच्या जवळ आमच्याकडं आता ओलिव्ह रिडले टर्टल आहे, तर दुरून आम्ही त्यांना वॉच करण्यासाठी ते घेऊन जातो की ओलिव्ह रिडले टर्टल नेस्टिंगसाठी येतात आणि त्यांची जी छोटी छोटी पिल्लं आहेत तर ती समुद्राकडे कशी जातात वगैरे.
होय.
तर दुरून आम्ही एक ठिकाणी एक असं ठिकाण आहे आमच्या हरिहरेश्वरच्या रिसॉर्टला, तर दूर साधारणतः 200 मीटर 100 मीटर दूर आम्ही जाऊन हे करतो. तर experiential tourism sir, star gazing झालं, राईट, एखाद्या ठिकाणी जंगल ट्रेकिंग आहे, right, going to Sandan valley आहे फॉर एक्झाम्पल, या सर्व गोष्टी आम्ही एक्सपिरियन्शियल टुरिझम.
बरोबर. इव्हन तारकर्लीचं पण उदाहरण तुमचं खूप चांगलं आहे की स्कुबा डायव्हिंग सारख्या गोष्टी तिकडे आहेत.
हां, तारकर्लीमध्ये आमच्याकडं एक्झॅक्टली तो नवीनच एक म्हणजे पूर्ण अध्याय आहे तो मोठा. आणि हा जो एक्सपिरियन्शियल टुरिझम आहे त्यासाठी जो एक्झॅक्टली रिसोर्स लागतो तर तो रिसोर्स आपल्याकडं पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात उपलब्ध आहे. आपल्याकडे अशी लोकं आहेत की त्यांना एका म्हणजे माझ्या शब्दात ते कलाकारच आहेत आणि पर्यटन कलाकार आहेत. त्यांच्या ज्या कला कृती असतात किंवा त्यांचे जे त्यांच्या प्रत्यक्ष त्यांच्या कर्तृत्वातून ते जे करतात, right, whatever they show, काही लोक राईट चांगल्या प्रकारे कुकिंग करतात, राईट. आता मालवणी कुकिंग झालं, राईट, जळगावला आमच्याकडं तिथं त्या साईडला जळगावला, राईट,
खानदेशी असेल किंवा वराडी असेल.
देशी वराडी या ठिकाणी जे होतं तर काही लोक फक्त क्युझिन टुरिझम करताय, तर हे एक्सपिरियन्शियल टुरिझम झालं एकंदरीत.
बर
इंडस्ट्रीयल टूर्स आहेत, अशा प्रकारे बरेच काही आहे.
बर बिलकुल सर, याच्यामध्ये जसं तुम्ही आता कलाकारांचा उल्लेख केला म्हणून त्याला जोडतो फक्त एक प्रश्न की बऱ्याच ठिकाणी दिवसभर फिरून झालं की संध्याकाळी आदरातिथ्य स्वीकारल्यानंतर लोकांना थोडंसं मनोरंजन हवं असतं, तर अशा काही आपल्या पर्यटन केंद्रांच्या ठिकाणी मनोरंजनाची व्यवस्था असेल तर कलेतली कोणत्या कोणत्या गोष्टी आणि कोणते कलाकार त्याला जोडले जाऊ शकतात जेणेकरून परत रोजगाराचा प्रश्न तिकडे येतो आणि त्यांना रोजगार उपलब्ध होईल?
एक्झॅक्टली. खरं तर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे जेवढे पर्यटक निवास आहेत त्या ठिकाणी आम्ही आवर्जून, राईट, स्थानिक कलाकार, स्थानिक रंगमंच आहे किंवा स्थानिक ज्या कलाकृती आहेत आपल्या किंवा स्थानिक what you call folk artist आहेत, राईट, लोक परंपरा आहे, लोककला आहेत, त्यांना वाव देण्यासाठी आम्ही त्यांना निमंत्रित करत असतो.
बरोबर आहे. होय. बरोबर.
साधारणतः शनिवारी रविवारी आम्ही हे कार्यक्रम घेत असतो.
बर.
त्यामुळं छोटे का होईना पण त्यांना काही ना काही एक मानधन वगैरे मिळत असतो आणि पर्यटक पण मोठ्या प्रमाणात त्यांना वाव देतात. आमच्याकडं चित्रकाठी नावाचा एक प्रकार आहे, राईट, त्याच्यानंतर पपेट थिएटर आहे, तर तो सिंधुदुर्गामध्ये आम्ही नेहमीच पर्यटकांना दाखवत असतो.
बर.
तर पर्यटकांना मोठ्या प्रमाणात म्हणजे पर्यटकांना फार म्हणजे they get interested आणि they get very much amazed की अशा प्रकारची परंपरा आपल्या अशा प्रकारचे फोक आर्टिस्ट आपल्याकडे आहेत म्हणून, तर त्यांना पण एक प्रकारे मदत होतेच आपल्याकडून.
बर. बरोबर. बिलकुल सर, पण याच्यामध्ये आता आपण एक कोर्स म्हणून जर विचार केला किंवा करिअर म्हणून विद्यार्थ्यांसाठी जर काही फोकस पॉईंट ठेवले तर याच्यात लोककला म्हणून पण करिअर विद्यार्थी चूज करू शकतात आणि पर्यटन केंद्राशी जोडले जाऊ शकतात किंवा MTDCशी जोडले जाऊ शकतात, बरोबरीने हॉस्पिटॅलिटीचा विषय असेल त्याला जोडले जाऊ शकतात. असे ऑप्शन्स तुम्ही काही सजेस्ट कराल का की MTDCमध्ये किंवा याच्यासाठी येऊन तुम्हाला करिअर ओरिएंटेड एम्प्लॉयमेंट असं काही जनरेट करायचं असेल?
माझ्या मते करिअर ओरिएंटेड एम्प्लॉयमेंट आपण त्याच्यासाठी विभागणी करूया.
एक पर्यटन क्षेत्र म्हणजे जनरल पर्यटन क्षेत्र, आदरातिथ्य, मेहमान नवाजी, पाहुणचार, राईट, या गोष्टी जे बोलतात आपण, तर टुरिझम क्षेत्र पूर्ण, ज्यात बऱ्याच गोष्टी येतात, राईट, टूर्स येतात, राईट, गाईड्स येतात, राईट, बुकिंग्स येतात, ओके, बऱ्याच गोष्टी येतात.
बरोबर. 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 बरोबर.
नंबर 2 हॉटेल्स, राईट, किंवा अकॉमोडेशन, राईट, आणि रेस्टॉरंट्स, एकंदरीत hotels and restaurants.
हां. हां. Restaurant, बरोबर.
So all restaurants are not hotels, but all hotels, right, have restaurants, right?
Exactly.
That is how we say it. So with that in mind की आपण नंबर 2 क्षेत्र जो आहे, नंबर 2 जो विभागणी केली आहे आपण, ती आहे हॉटेल्स आणि रेस्टॉरंट, राईट, उपाहारगृह.
रेस्टॉरंट, बरोबर.
नंबर 3 जे आहे ते aviation and transport, right, buses आहेत, मेट्रो आहेत, एरोप्लेन्स आहेत, राईट, वॉटरवेज आहेत.
हां.
आता वॉटरवेजचं प्रचलन फार मोठं चाललं आहे, क्रुझेस सुरू झालेले आहेत, मोठ्या प्रमाणावर क्रुझेसमध्ये संधी आहेत रोजगाराच्या, राईट.
होय. होय.
आणि चौथा जो एरिया आहे तो एलाइड एरियाज. तर या प्रत्येक क्षेत्रात आहे चार याच्यामध्ये, राईट, टुरिझममध्ये मास्टर्स डिग्री इन टुरिझमपासून तर पदवी अभ्यासक्रम मी आपल्याला बोललोच आहे.
बरं. हां. हां.
Indian Institute of Tourism and Travel Management नावाची मोठी संस्था ग्वालियरमध्ये आहे, त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
बरं.
Then आपल्याकडं टुरिस्ट फॅसिलिटेटर्स कोर्स आहे, त्यासाठी हे टुरिझममध्ये आपल्याला करता येईल. हॉटेल आणि उपाहारगृहासाठी आपल्याला हॉटेल मॅनेजमेंट कोर्सेस आहेत. तर 3 स्तरावर आपल्याकडे हॉटेल मॅनेजमेंट कोर्सेस आहे. एक आपले recognized hotel management institutes of National Council of Hotel Management and Catering Technology. मग दुसरे महाराष्ट्र राज्याचे इन्स्टिट्यूट्स जे हॉटेल मॅनेजमेंटचे आहे, जसं मुंबईमध्ये आहे, पुण्यामध्ये आहे, नागपूरमध्ये आहेत. नंबर 3 प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्स. तर प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्सना पण भरपूर मोठी वाव आहे, कारण हे स्किलसाठी skill giving, skill imparting agencies आहेत त्यामुळं. आणि नंबर 3 टुरिझम, एव्हिएशन आणि ट्रान्सपोर्ट, त्यामध्ये पण भरपूर संधी, air hostess, stewards, right, त्यानंतर pilots, right, ground services. Ground services मोठा स्टाफ लागतो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर लागतो.
करेक्ट.
मग एअरपोर्ट सर्व्हिसेस आहेत, राईट, त्या ह्या गोष्टी आहेत.
हं, हं, हं.
नंतर चौथा आहे एलाइड सर्व्हिसेस. तर एलाइड सर्व्हिसेसमध्ये जसं की काही कलाकार आहेत, राईट, त्यांना कोणत्या ठिकाणी, जसं डेक्कन ओडिसी आमची ट्रेन आहे MTDCची, तर डेक्कन ओडिसी MTDCच्या ट्रेनला जेव्हा आम्ही ट्रेन्स इथून मुंबईवरून CS Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसमधून जाते ट्रेन, तर त्यावेळेस आम्ही पर्यटकांचं पारंपरिक पद्धतीने स्वागत करतो.
हो.
तर त्या पारंपरिक पद्धतीने स्वागत करताना आम्ही त्यांच्या महाराष्ट्राचे लोकगीतं, महाराष्ट्राचे नृत्य, राईट, आम्ही त्यांना दाखवतो. त्या प्लॅटफॉर्मवरच आम्हाला एक जागा उपलब्ध करून दिली आहे रेल्वेनी, तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना दाखवतो. तर त्यातून त्या लोकांना, त्या कलाकारांना जे प्रत्येक आठवड्यात येतात त्यांना मोठ्या प्रमाणात पैसा पण मिळतो, मान पण मिळतो, सन्मान पण मिळतो आणि त्यांना त्यांच्याकडून आपल्या देशाची प्रतिमा उभारणी पण होते.
की आपली लोककला देशी विदेशी पर्यटकांसमोर मांडायची एक संधी पण मिळते. तर याच्यामध्ये सर आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे की फेलोशिपच्या संदर्भात की समजा विद्यार्थ्याला एखादा कोर्स करायचाच असेल किंवा विद्यार्थ्याला वाटलं की आणखी एक आपल्याला याच्यात करिअर करण्यासाठी काही फेलोशिप आपल्याकडनं महामंडळाकडनं उपलब्ध होऊ शकते का, आणि आत्तापर्यंत आपण दिली असेल तर त्याला विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा लाभला आहे?
आमच्या MTDC मार्फत MTDC fellowship programme हा एक आम्ही आगळा वेगळा असा उपक्रम यावर्षी राबवला आणि त्यातून आम्हाला साधारणतः 10 MTDC fellows आम्ही निवड केली त्यांची.
बर
तर यासाठी अर्हता जी आहे ती आहे पदवी अभ्यासक्रम आणि त्याच्यानंतर आमची एक वर्षाचा किंवा 2 वर्षाचा तुम्हाला अनुभव असायला पाहिजे कार्य काही कामाचा, काम केल्याचा.
बर काम केल्याचा.
आणि तिसरं की आमची एक चाचणी परीक्षा असते, एंट्रन्स टेस्ट आणि फॉलोड बाय इंटरव्ह्यू.
बर बर
तर आम्ही तो साधारणतः यावर्षी आमच्याकडं 750 लोकांनी अप्लाय केलं होतं आणि त्याच्यातून आम्ही 10 लोकं निवड केली आणि ती 10 लोकांनी MTDC जवळून अनुभव केला आहे.
बर
या साधारणतः 8 महिन्यात, राईट, 11 महिन्याचा हा 11 महिन्याची फेलोशिप असते. साधारणतः आम्ही 35,000 ते 40,000 रुपये त्यांना देतो प्रत्येक महिन्याला.
बर
तर ही जी फेलोज आहेत ते फेलोज आपल्याला जवळून हे पूर्ण काम करतात. तर आता जसं की आमच्याकडं आता जबाबदार पर्यटन, राईट, रेस्पॉन्सिबल टुरिझम, राईट, लिंग समावेशक म्हणजे gender in tourism, women in tourism, I policy आहे, आई धोरण, त्यानंतर आमचे प्रोक्युरमेंट, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स वगैरे यासाठी ह्या फेलोजनी भरपूर काम केलं आहे.
हो,
तर त्यामुळं फेलोशिप ही अत्यंत चांगली संधी आहे.
म्हणजे
काहीतरी how tourism works, कारण टुरिझम is very dynamic.
अगदी खरं आहे,
त्यामुळं 11 महिन्याची ही संधी लोकांनी घ्यावी अशी माझी विनंती आहे.
अगदी बरोबर. सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न मला याच्यात जोडायचा आहे, तो म्हणजे की आता जसं तुम्ही वेगवेगळे चार गोष्टी सांगितल्या, चार विभाग करून सांगितल्या, याच्यामध्ये आलेल्या पर्यटकांशी संवाद साधण्यासाठी किंवा आपलं पर्यटन कसं आहे हे सांगण्याकरता जेव्हा एन्क्वायरीज होतात, चौकशी होते, तेव्हा मास कम्युनिकेशन केलेल्या मुलांसाठी देखील इथे मोठी संधी उपलब्ध होऊ शकते MTDCच्या माध्यमातून.
मास कम्युनिकेशन अँड टुरिझमचा जो नातं आहे ना, तर माहेर सासरचं आहे आणि तुम्ही इथं पण जाऊ शकता, त्या साईडने पण जाऊ शकता. तर तुम्ही एक्झॅक्टली मास कम्युनिकेशनमध्ये ज्या मुलांनी कामं केली आहेत, बरीच लोकं PRमध्ये, टुरिझम डिपार्टमेंटमध्ये आहेत.
बर
आपल्याकडं मुंबईमध्ये पण जर नॅशनल टुरिझम ऑर्गनायझेशन्स आहेत विविध देशांचे, राईट, स्वित्झर्लंडचं आहे, राईट, इजिप्तचं आहे, राईट, इस्रायलचं आहे, आपल्याकडं साऊथ आफ्रिकेचं आहे.
होय,
प्रत्येक आहे साधारणतः माझ्याकडं 30च्या वर आपल्याकडं नॅशनल टुरिझम ऑर्गनायझेशन्स आहे आणि त्यांनी सर्वांनी पब्लिक रिलेशनची लोकं जी होती त्यांनाच घेतलं आहे, कारण they are very good marketing people. त्यामुळं एकंदरीत हे this is two sides of the same coin.
एकच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत, दोन बाजू आहेत.
बरोबर, बरोबर,
त्यामुळं मोठ्या प्रमाणावर पब्लिक रिलेशन, मास कम्युनिकेशनच्या लोकांना पण पर्यटनामध्ये, खरं तर पर्यटनामध्ये संधी एवढ्या उपलब्ध आहेत, पण राईट पर्सन न मिळत असल्याने, राईट, ते खाली राहतात. आणि स्पेशलाइज्ड जॉब्स असल्याने लोक, माझी एक विनंती असेल सर्वांना की स्पेशलाइज्ड जॉब्स करणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, स्पेशलाइज्ड स्किल्स घेणं गरजेचं आहे. Italian food, Lebanese food, right, Malvani food, right. त्यानंतर specialised jobs, right. For example, usher. Usher म्हणजे एखादा व्यक्ती आला आहे हॉटेलमध्ये, त्याला रूमपर्यंत घेऊन जाणे, राईट, त्याला पूर्ण दाखवणे, कॉन्सियर्ज फंक्शन्स आहेत. तर विविध एवढे एवढे स्पेशलाइज जॉब्स आहेत पर्यटनामध्ये, तर ते आपल्याला करता येतील. आणि त्यासाठी what is required is only interest, right, आणि त्याच्यातून शिकू शकतो आपण. Thank you.
अगदी खरं आहे सर. कार्यक्रमात शेवटी विद्यार्थ्यांना किंवा याच्यात येणाऱ्यांना आपण काय संदेश द्याल?
माझा सर्वांना संदेश असाच असेल की पर्यटन हा जो क्षेत्र आहे अत्यंत डायनेमिक आहे, राईट, आणि पर्यटन क्षेत्रात महत्त्वाच्या संधी उपलब्ध आहेत. पर्यटनामुळं तुमचं व्यक्तिमत्व विकास पण होतो, तुम्ही बऱ्याच लोकांना भेटतात, तुमच्या भेटीगाठी होतात, राईट, ओळखी होतात आणि त्याचप्रमाणे आपली प्रतिमा उभारणी पण होते, आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट पण होते आणि देशाची आणि आपल्या राज्याची, आपल्या महाराष्ट्र राज्याची प्रतिमा उभारणी पण होते. कारण तुम्ही सोल्जर ऑफ टुरिझम किंवा पर्यटनाचे सैनिक असतात, right, goodwill ambassadors of tourism. Thank you very much.
अगदी खरं आहे. मित्रांनो, बघितलं की आत्ता विद्यार्थी म्हणून आपण जेव्हा विचार करतो या सगळ्यामध्ये, तेव्हा करिअरच्या वेगवेगळ्या संधी, केवळ आपण 10वी 12वी झाल्यानंतर एक टिपिकल मार्ग निवडतो करिअरचा आणि त्याच्यामध्ये मग पुढे साचेबद्धपणा आपल्याला शिक्षणामधनं यायला लागतो. तो जर येऊ द्यायचा नसेल तर अनेक गोष्टी तुमच्याकडे करिअर म्हणून ऑप्शन्स म्हणून खुल्या आहेत, तर त्याचा जरूर विचार करा. जसं जयस्वाल सरांनी आपल्याला अनेक पर्यटनातल्या गोष्टी सांगितल्या आहेत, तर पर्यटन महामंडळाशी स्वतःला जोडून घ्यायचं असेल तर ह्या अभ्यासक्रमाचा, या क्षेत्राचा आणि या क्षेत्रात येण्यासाठीच्या इच्छेचा आपल्याला जरूर विचार करून पुढचं पावलं टाकायला लागतील. सर, खूप छान माहिती तुम्ही दिली, त्याबद्दल तुमचे आभार. मंडळी, पुढच्याही कार्यक्रमात आपण नव्या पाहुण्यासह नव्या विषयासह भेटणार आहोत. आज इथंच थांबूया. नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.